नमस्कार, पुणे म्हाडाने नवीन लॉटरी काढलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये याचे डिटेल्स पाहणार आहोत. तर मी आलेलो आहे म्हाडाच्या वेबसाईटवरती. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता ही म्हाडाची वेबसाईट आहे. ठीक आहे, तर मी इथं ही जाहिरात ओपन केलेली आहे. तर इथं बघा, प्रधानमंत्री आवास योजना व म्हाडाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत सदनिका एकूण 4882 यांच्या विक्रीसाठी पुणे मंडळातर्फे जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर नवीन अर्ज मागवलेले आहेत म्हाडाने, तर ही तुमच्यासाठी चांगली न्यूज आहे. तर जे इच्छुक आहेत तर त्यांनी याचा विचार करावा. ठीक आहे, तर ह्याच्यातली बहुतांश घरं जी आहेत ती पिंपरी चिंचवड परिसरात आणि पुणे परिसरात आहेत. तर आपण थोडक्यात ह्याची माहिती घेऊया. ठीक आहे, तर ऑनलाईन अर्ज सुरुवात कधीपासून झालेली आहे ही डेट्स बघा, 7/3/2024. तर ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची सुरुवात जी आहे ती 7/3/2024 आहे. ठीक आहे, ह्याची शेवटची तारीख जी आहे ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची तारीख व वेळ जो आहे तो 8/4/2024 आहे. इथं तुम्ही सगळे डिटेल्स जे आहे ते इथं पाहू शकता. ठीक आहे, हे अर्जाची नोंदणी, ऑनलाईन अर्ज भरणे व स्वीकृतीचे वेळापत्रक आहे. ठीक आहे, आता आपण ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये कुठे कुठे आहेत ते पाहणार आहोत. सदनिका अवेलेबल. मी हळूहळू स्क्रोल करतो जेणेकरून तुम्हाला दिसेल. हे पुणे महानगरपालिका हद्दीतील योजना आहे. ठीक आहे, या लोकेशनसाठी अवेलेबल आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील योजना ज्या आहेत त्या या आहेत. ठीक आहे, इथे तुम्ही पाहू शकता मोशीमध्ये आहे, चिखलीमध्ये आहेत. ठीक आहे, 1 BHK 2 BHK QA मध्ये सुद्धा आहे, डुडुळगावमध्ये आहे, पुनावळेमध्ये आहे, वाकडमध्ये आहे, मामुर्डी, बोराडेवाडी, QA रावेतमध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, तर हे मेन लोकेशन आहेत. इथं त्याच्या प्राइस दिलेल्या आहेत, या प्राइस आहेत. ठीक आहे, हा कार्पेट एरिया आहे आणि एकूण सदनिका किती अवेलेबल आहेत ते आहे आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन आरक्षणानुसार कसं आहे ते इथं दिलेलं आहे. तुम्ही इथं वर जर आले तर तुम्हाला इथं दिसत आहे बघा, हे कॉलमचे नाव आहेत. ठीक आहे, त्यानंतर ह्याच्यासाठी उत्पन्न मर्यादा ज्या आहेत ते एकदा दाखवतो. म्हाडाकडे सुद्धा म्हाडा गृहनिर्माण योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य हे सुद्धा आहे. ठीक आहे, जे उत्सुक असतील त्यांनी पहा आहे.
इथं उत्पन्न गट दिलेले आहेत. तर ही अशी थोडक्यात माहिती होती. आपण पुढे ह्याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.